नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण महाराष्ट्र दिन विशेष महाराष्ट्राची खासियत किंवा ओळख असणारं किंवा महाराष्ट्र म्हणलं की आपल्या डोळ्यासमोर येणारं पिठलं भाकरी बनवणार आहोत. पिठलं त्यासोबत ज्वारीची भाकरी आणि झणझणीत असा मिरचीचा ठेचा बनवणार आहोत. अतिशय सोपी पद्धत आहे. त्याचबरोबर सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या सुद्धा खूप खूप शुभेच्छा. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आपण सुरुवातीला पिठलं बनवून घेणार आहोत. तर कढईमध्ये आता तेल घातलेलं आहे. तेल छान तापल्यानंतर याच्यामध्ये मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर जिरं घालायचं आहे आणि त्यानंतर एक मीडियम साईजचा बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे. कांदा आपल्याला हलकासा असा परतवून घ्यायचा आहे आणि कांदा परतत आहे तोपर्यंत एक छोटंसं वाटण आपल्याला बनवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची, आलं आणि लसूण हे मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत. आता तोपर्यंत आपला कांदासुद्धा हलकासा परतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये 7-8 कढीपत्त्याची पानं घालणार आहोत. त्याचबरोबर जे आपण मिरचीचं वाटण बनवलेलं आहे ते सुद्धा घालायचं आहे आणि त्यासोबतच आपण याच्यामध्ये आता हळद घालणार आहोत. मस्त असं हे सर्व जे आहे ते आपल्याला परतवून घ्यायचं आहे. खूप जास्तसुद्धा डार्क करायचं नाही, थोडंसं आपण हे परतवून घेणार आहोत. तर या ठिकाणी मस्त असं आता हे परतलेलं आहे. सर्व छान असं आपण हलवून घेऊयात आणि आता आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. तर मी या ठिकाणी एक तांब्या पाणी वापरलेलं आहे, घातलेलं आहे. तर आपल्याला पाण्याचं प्रमाण हे कितपत घट्ट किंवा पातळ करायचं त्यानुसार थोडंसं कमी जास्त करू शकता. आता याच्यामध्ये चवीनुसार आपण मीठ घातलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे उकळी आणून घ्यायची आहे याला. तर या ठिकाणी सर्व हे मस्त असं उकळलेलं आहे. आता आपण बेसनपीठ घेतलेलं आहे आणि हे बेसनपीठ आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. तर आपल्याला एका हाताने मुठीमध्ये बेसन घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला मी उलटणं घेतलेलं आहे. उलटण्याच्या पाठीमागच्या बाजूने हे आपल्याला अशा पद्धतीने मस्त असं वैरून घ्यायचं आहे. वैरून म्हणू शकता किंवा हटून म्हणू शकता. या पद्धतीने आपल्याला ते अशा पद्धतीने वैरायचं आहे. म्हणजे छान असं आपलं बेसन पीठ जे आहे ते याच्यामध्ये मिक्स होतं आणि गुठळ्यासुद्धा जास्त होत नाही. आता आपल्याला सध्या तरी गुठळ्या झालेल्या दिसत आहेत, परंतु थोड्या वेळाने आपल्याला ह्या सर्व गुठळ्या ज्या आहेत त्या मोडून काढायच्या आहेत. आणि या पद्धतीने केलेलं जे पिठलं आहे, बेसन आहे, ते खायला अतिशय चवदार लागतं. आता उलटणं बाजूला काढलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला पळी घेऊन अशा पद्धतीने ज्या गुठळ्या आहेत त्या मोडून काढायच्या आहेत आणि या वेळेला आपल्याला गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे. तर पाहू शकता आता आपल्याला अजिबात याच्यामध्ये गुठळ्या दिसत नाही आणि थोडंसं आपल्याला जे असं बेसन दिसतंय ते खायलासुद्धा खूप छान लागतं. आता याच्यामध्ये थोडंसं भाजलेलं शेंगदाणे जाडसर असं मी कूट घालत आहे. यामुळे ज्यावेळेला आपण हे खातो त्यावेळेला दाताखाली थोडेसे जाडसर शेंगदाणे जे येतात ते खायला खूप छान लागतात. मला आवडतात म्हणून मी अशा पद्धतीने ते घालत असते. जर तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालेल. तर आता आपलं हे मस्त असं हटून झालेलं आहे किंवा वैरून झालेलं आहे. त्याच्यावरती झाकण ठेवूया आणि छान असं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे 3 ते 4 मिनटं. आता त्यानंतर आपण झाकण काढलेलं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे. तर आता छान असं हे बेसन किंवा पिठलं जे आहे ते तयार झालेलं आहे. तुम्ही याला बेसन म्हणता की पिठलं ते कमेंट करून नक्की सांगा. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे आणि कोथिंबीर घातल्यानंतर सुद्धा आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. आणि आता आपलं हे पिठलं तयार झालेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि गॅस बंद करूयात. आता त्यानंतर आपण ज्वारीची भाकरी बनवणार आहोत. तर त्यासाठी हे पीठ जे आहे ते चाळून घेतलेलं आहे. नेहमी पीठ चाळूनच घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला आता थोडं थोडं करून याच्यामध्ये पाणी घालून मस्त असं पीठ मळून घ्यायचं आहे. ज्वारीची भाकरी चवदार होण्यासाठी पीठ जे आहे ते छान असं मळावं लागतं. जेवढं आपलं पीठ जे आहे ते छान मळून घेऊ तेवढं आपली भाकरी आहे ती खायला चवदार लागते. आणि थोडं थोडं करून पाणी घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला पाण्याचासुद्धा अंदाज येतो आणि पीठसुद्धा अगदी छान असं मळून होतं, मळल्या जातं. त्यासाठी आपल्याला थोडं थोडं करूनच पाणी घ्यायचं आहे. तर या ठिकाणी पीठ जे आहे ते मळून झालेलं आहे. खूप घट्टसरही नाही, पातळसर नाही, मिडियम असं पीठ मळायचं आहे, म्हणजे आपल्याला भाकरी थापायलासुद्धा सोपं जातं. आता अशा पद्धतीने एक उंडा करून घेतलेला आहे. आपल्याला ज्या साईजची भाकरी करायची आहे त्या साईजची आपण हा उंडा घ्यायचा आहे. खालीसुद्धा पीठ घालायचं आहे आणि थोडंसं वरतीसुद्धा घालायचं आहे, म्हणजे आपल्याला भाकरी छान थापता येते आणि खाली चिटकत नाही. तर सुरुवातीला अशा पद्धतीने एक हाताने थापायची आहे आणि साईडने एका हाताने आपल्याला गोल करण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यानंतर आपल्याला खालीसुद्धा पुन्हा पाहायचं आहे की भाकरी पीठ आहे की नाही. तर पीठ जर खाली नसेल तर भाकरी चिकटल्या जाते आणि पुन्हा थोडीशी मोठी झाल्याच्या नंतर आपल्याला अशा पद्धतीने दोन्ही हाताने मस्त अशी आपली भाकरी थापून घ्यायची आहे. पातळसर अशी भाकरी करायची आहे. तर आमच्याकडे पातळच भाकरी आवडते म्हणून छान अशी पातळ भाकरी आपण थापून घेतलेली आहे. आता भाकरी थापून झालेली आहे. गॅसवरती आपण तवा तापण्यासाठी ठेवलेला होता. आता त्याच्यावरती भाकरी टाकून घेतलेली आहे. आता आपण पाणी लावून घेणार आहोत. तर पाणी खूप जास्त लावायचं नाही, फक्त भाकरी ओली होईल एवढंच आपल्याला याला पाणी लावून घ्यायचं आणि सर्व व्यवस्थित आपल्याला सर्व भाकरीला पाणी लावायचं आहे. आता पाणी जे आहे ते लावून झालेलं आहे, सर्व व्यवस्थित लावलेलं आहे. त्यानंतर आपल्याला थोडीशी हलकीशी सुकून द्यायची आहे आणि त्यानंतर भाकरी उलटायची आहे. पूर्णसुद्धा सुकू द्यायची नाही, पूर्ण सुकली तर भाकरीला भेगा पडल्यासारखं दिसतात. त्यामुळे आपल्याला हलकीशी आता सुकलेली आहे. आता आपल्याला ही भाकरी पलटवून घ्यायची आहे आणि खालच्या बाजूने छान अशी आपण भाजून घेणार आहोत. तोपर्यंत आपली दुसरी भाकरीसुद्धा आपली करून होते. आता खालच्या बाजूने भाकरी ही छान अशी भाजलेली आहे. आता आपण पलटी करून ही छान अशी खालच्या बाजूने सुद्धा भाजून घेणार आहोत. तर ज्वारीची भाकरी ही करायला सोपी आहे, परंतु जर आपण सुरुवातीलाच करत असेल तर थोडीशी अवघडसुद्धा वाटते. पहिल्याच प्रयत्नात आपल्याला ज्वारीची भाकरी काय बनवता येत नाही, कारण सर्व जे कौशल्य आहे ते आपल्याला पहिल्याच वेळेत जमत नाही. परंतु सुरुवातीला ज्यावेळेला आपण भाकरी करतो त्यावेळेला छोटीच भाकरी करायची आहे, म्हणजे ती आपल्याला करायलासुद्धा सोपी जाते. आता आपली ही भाकरी जी आहे ती छान अशी आपण भाजून घेतलेली आहे. पाहू शकता मस्त अशी तयार झालेली आहे, काढून घेतली आहे. त्यानंतर दुसरीसुद्धा भाकरी मी टाकून घेतलेली आहे. ही सुद्धा भाकरी आपल्याला पहिल्या भाकरीप्रमाणेच भाजून घ्यायची आहे.
तर मस्त अशी आता आपली भाकरीसुद्धा तयार आहे, बेसनसुद्धा पिठलंसुद्धा तयार आहे. दोन्ही भाकरी आपल्या भाजून झालेल्या आहेत. आता यानंतर आपण त्याच तव्यामध्ये thecha करतोय. त्यासाठी हिरव्या मिरच्या तव्यामध्ये घातलेल्या आहेत आणि आपल्याला ह्या आता मस्त असा याचा thecha बनवायचा आहे. तर त्यासाठी आपण मिरच्या भाजण्यासाठी थोडंसं किंवा अर्धी पळी एवढं तेल घातलेलं आहे आणि तेल घातल्यानंतर याच्यामध्ये छान असं आपण हलवत हलवत ह्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. हलक्याशा भाजल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला शेंगदाणे घालायचे आहेत आणि शेंगदाणे आणि या मिरच्या आपल्याला आता भाजून घ्यायच्या आहेत. खूप जास्तसुद्धा भाजायच्या नाहीत, जास्त यांचा रंगसुद्धा आपल्याला बदलू द्यायचा नाही. आता मी गॅस बंद केलेला आहे, हा भाजलेला आहे. आता याच्यावरती गॅस बंद केल्याच्या नंतर आपण लसूण घातलेला आहे, कारण लसूण आपल्याला जास्त भाजून घ्यायचा नाही. असाच जो आहे तो मिरचीमध्ये ठेच्यामध्ये छान लागतो. आता आपण याच्यामध्ये मीठ घालणार आहोत चवीनुसार आणि आता आपल्याला हे मस्त असं बारीक करून घ्यायचं आहे. गरम असतानाच ते बारीक करायचं आहे, जास्त थंड झाल्यावर बारीक होत नाही. आता या ठिकाणी मी असं फुलपात्र घेतलेलं आहे आणि फुलपात्रेने आपल्याला हा thecha जो आहे तो रगडून घ्यायचा आहे. या पद्धतीने केलेला ठेचासुद्धा खूप चवदार लागतो. जर मिक्सरला आपण बारीक केलं तर तेवढंसं चवदार लागत नाही, त्यासाठी आपल्याला अशाच पद्धतीने हा रगडून घ्यायचा आहे. हा thecha खायला खूप छान लागतो. आता आपण चमच्याने हे काढून घेऊया. आपला ठेचासुद्धा तयार झालेला आहे आणि एका वाटीमध्ये आता आपण हा काढून घेणार आहोत. तर मस्त असा आपला झणझणीत असा मिरचीचा ठेचासुद्धा तयार आहे. आता आपण सर्व करूयात. तर पाहू शकता मस्त असं आपलं पिठलं, त्याचबरोबर फोडलेला कांदा, ज्वारीची भाकरी आपण बनवलेली आहे ती आणि त्यावर झणझणीत असा मिरचीचा thecha खायला खूप छान लागतं, अप्रतिम लागतं. आणि त्यानंतर घरी बनवलेलं आपलं कैरीचं लोणचं आणि त्यावर बेसनावरती पिठल्यावरती थोडंसं तेल आणि ठेच्यावर सुद्धा थोडंसं आपण तेल घालणार आहोत. ही डिश आहे ती खूप छान लागते चवीला. हॉटेलमध्ये जाऊन आपण ही खातो तर ती घरी बनवली तर तेवढीच खूप छान आहे. आणि त्यासोबत हे मसाला ताकसुद्धा बनवलेलं आहे, उन्हाळा आहे त्यामुळे. तर ही तुम्हाला आजची डिश कशी वाटली? महाराष्ट्र दिन विशेष बनवलेली आहे आपली महाराष्ट्राची स्पेशल असणारी, खासियत असणारी. तर तुम्हाला ही डिश कशी वाटली ती कमेंट करून सांगा. आवडली असेल चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.